महापालिकेच्या अतिक्रमण पथकाची रात्रीच्या सुमारास कारवाई बुलडोझर घेऊन बाजारपेठेतील अतिक्रमण हटवली दिवाळीच्या तोंडावर कारवाईचा धडाका सांगली महापालिकेकडून सांगली शहरातल्या मुख्य बाजारपेठेतील अतिक्रमणांवर बुलडोझर चालवण्यावर आलेला आहे विशेष म्हणजे मध्यरात्रीच्या सुमारास पालिकेच्या अतिक्रमण विभागाकडून ही कारवाई करण्यात आली दिवाळीच्या निमित्ताने शहरातल्या बाजारपेठमधील असणाऱ्या विक्रेत्यांकडून दुकानांच्या पुढे मंडप टाकण्यात ता आलेले आहेत मात्र यामुळे वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण होत असल्याने महापालिकेकडून ऐन रात्रीत बुलडोजर लावून रस्त्यावर टाकण्यात ता आलेल्या मंडपाचे अतिक्रमण पोलीस बंदोबस्तात हटवण्यात आलेलं आहे यावेळी काही विक्रेत्यांकडून कारवाईला विरोध करत रात्रीच्या वेळी करण्यात आलेल्या कारवाईबद्दल संताप व्यक्त करण्यात आलेला आहे माझं नाव उत्तम ठोबरे मी मालक आहे आपल्याला परमिशन दुपारी अर्थ वर गेलो होतो आपण महापालिकेत पण त्यांचे साहेब नव्हते मुलाने साहेब तर आपण थांबलोही त्यात एक तासभर थांबून आपण आपल्या धंद्याला आलो आणि त्यांनी पूर्ण आपल्याला काहीही कल्पना नाही देता आपल्या मांडावर ॲक्शन घेतलेले आहे आणि रात्री रात्रीची कारवाई केली आहे आणि आपले संदासुद्धा आठ दिवस दहा दिवस धंद्याचे आहे आता हे चलावंतर काय अवघड झालं आहे धंदा करायचा शंभर टक्के त्यांनी जर आम्हाला पूर्वकल्पना दिली असते तर आम्ही सगळं पूर्ण आत घेतला असतो आम्हाला पण कुठं काय चार करायचा आहे तर त्यांनी पूर्व कल्पना नदीत आपल्याला केलेल्याचं ऍक्शन आहे त्यांनी दहा फुटाच्या आत घ्या म्हणून सांगितले आहेत तर दहा फुटाच्या आत घेतलेलं असतो ना घेतलं असतो ना त्यांनी काय सांगितले नाहीत काय नाही डायरेक्ट जेशी तर जेसी मी डायरेक्ट पाठ्यात दिवाळीच्या पासून आज सकाळी पोलीस प्रशासन ट्रॅफिक प्रशासन आणि महापालिका प्रशासन हे संयुक्त विद्यमानं ह्या दत्त मारुती रोड हरबट रोड बालाजी रोड आणि आपल्या महापालिका इथल्या सर्व परिसराची पाहणी केलेली होती त्यानुसार व्यापारी विक्रेते आपले दिवाळीसाठी येणारे वेगवेगळे विक्रेते आणि इथले लोकप्रतिनिधी यांच्याशी समन्वय साधून सगळ्यांच्या सहकार्यातून आपण इतर विक्रेत्यांना आव्हान केलेलं दुकानदारांना आव्हान केलेलं की इतर ट्रॅफिकची अडचण होणे वाहतुकीची खोळंब होऊ नये म्हणून प्रत्येकानं आपल्या दुकानसमोर दहा फुटाचं अंतर सोडून आपले स्टॉल मांडाव्याचं आवाहन केलेलं होतं त्यानुसार आज इथं महापालिकेनं स ह्या कारवाई आजपास सुरू केलेली आहे त्यानुसार ज्या लोकांनी जास्तीचं मंडप मारलेलं होतं ते काढून घ्यायला लागलेलं आहे जे काढ काढ घ्यायला अडचण आलत होते त्यांच्या पोलीस प्रशासनाच्या मदतीनं आम्ही ते काढले का महापालिकेनं काढलेले आहेत माझं ह्या वतीनं सर्व विक्रेत्यांनाही आव्हान आहे की दिवाळीचा सण हा उत्साह साजरा केला जावा वाहतुकीचा कुठेही खोळंब होऊ नये विक्रेत्यांना ग्राहकांना सहजासहजी आपल्या मार्केटमध्ये येता यावं म्हणून आपल्या महापालिका प्रशासनाने केलेल्या अहवालाला प्रतिसाद देऊन आपण आपल्या रस्ता मोकळा ठेवावा तिथं कोणताही खोळंबा होऊ नये यासाठी कुठलाही मंडप टाकू नये महापालिका प्रशासनाची परवानगी घेऊनच मंडप टाकावा जेणेकरून आपल्या कोणत्याही नागरिकाला कसलाही त्रास होणार नाही बिरू रिपोर्ट एस एन मराठी सांगली